मंडळी, परवाच लोकसभा निवडणुका पार पडल्या. सांगली लोकसभा निवडणुकीत झालेलं मतदान पालकमंत्री सुरेश खाडे आणि भाजपचे आमदार सुधीर गाडगीळ यांना धोक्याचा इशारा देणार आहे. दोन चार महिन्यात विधानसभा निवडणुकीची धामधूम सुरू होणार असून निवडणूक निकालात मिळालेल्या मतामुळे काँग्रेसला आशादायी चित्र दिसत आहे. सांगली लोकसभा निवडणुकीत भाजपचे संजय काका पाटील यांना एक लाखापेक्षा जास्त मतांनी पराभूत करून काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष विशाल पाटील यांनी अपक्ष म्हणून निवडणूक लढवून विजय संपादन केला. या निवडणुकीत झालेलं मतदान पालकमंत्री सुरेश खाडे आणि भाजपचे आमदार सुधीर गाडगीळ यांना धोक्याचा इशारा देणार आहे. दोन चार महिन्यात विधानसभा निवडणुकीची धामधूम सुरू होणार असून निवडणूक निकालात मिळालेल्या मतामुळे काँग्रेसला आशादायी चित्र दिसत आहे. सांगली मतदारसंघामध्ये सांगली, मिरज, तासगाव, कवठेमहांकाळ, खानापूर, आटपाडी, पलूस, कडेगाव आणि जत हे सहा विधानसभा मतदारसंघ आहेत. त्यापैकी सांगली व मिरज मतदारसंघाचं सध्या प्रतिनिधित्व भाजपकडे आहे, तर तासगाव कवठेमहांकाळचं राष्ट्रवादी आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाकडे आहे आणि जत व पलूस कडेगावचं नेतृत्व काँग्रेसकडे आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये जत वगळता अन्य सर्व मतदारसंघात अपक्षानं बाजी मारत मताधिक्य घेतलं. अपक्ष असलेल्या विशाल पाटील यांनी अगोदरपासूनच हे आपलं वैयक्तिक बंड नसून काँग्रेसचं बंड असल्याचं जाहीर केलं होतं. याचाच अर्थ सांगलीची झालेली लढत ही भाजप विरुद्ध काँग्रेस अशीच झाली. यामुळं काँग्रेसला सध्या अच्छे दिन आल्याचं लोकसभा निवडणूक निदर्शकच मानली जात आहे. यामुळं काँग्रेसला यामुळं यामुळं काँग्रेसला अच्छे दिन आल्याचं ही लोकसभा निवडणूक निदर्शकच मानली जात आहे. विधानसभेमध्ये सांगलीचे प्रतिनिधित्व सध्या भाजपचे सुधीर गाडगीळ यांच्याकडे आहे. गेल्या वेळी त्यांचे प्रतिस्पर्धी काँग्रेसचे पृथ्वीराज पाटील यांचा निसटता पराभव झाला असून यावेळी काँग्रेसकडून मैदानात येणारा उमेदवार हा अधिक ताकदीनं असणार आहे. आमदार गाडगीळ हे तिसऱ्यांदा मैदानात उतरण्याच्या तयारीत आहेत. त्यामुळं त्यांना आता ही निवडणूक वाटते तेवढी सोपी असणार नाही, कारण सातत्यानं पुन्हा पुन्हा तोच चेहरा लोकांसमोर गेला तर काय होऊ शकतं याची प्रचिती या लोकसभा निवडणुकीत आली. तीच गत मिरजेचीही आहे. मिरजेत पालकमंत्री सुरेश खाडे यांनाही अडचण निर्माण होण्याची शक्यता आहे. सांगलीत भाजपला झालेलं मतदान एकोणीस हजार एकशे ब्याण्णव मतांनी कमी आहे, तर मिरजेत पंचवीस हजार एक्क्याऐंशी मतांनी कमी आहे. विधानसभा निवडणुकीत हे मतदान भरून काढून विजयी होण्यासाठी वाढीव मतदान घ्यावं लागणार आहे.
आता तासगाव कवठेमहांकाळ हा मतदारसंघ तसा भाजपचे उमेदवार संजय काका पाटील यांचा बालेकिल्ला असताना सुद्धा या मतदारसंघामध्ये अपक्ष विशाल पाटील यांना नऊ हजार चारशे अकरा मतं अधिक मिळाली. या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटानं महाविकास आघाडीचा धर्म मोडीत काढत बंडखोरीला पाठबळ दिलं. अगदी पवार यांची तासगावमध्ये आघाडीच्या चंद्रहार पाटील यांच्यासाठी जाहीर सभा होऊनही या ठिकाणी अपक्षाला मिळालेली साथ भाजपच्या पराभवाला जशी कारणीभूत ठरली, तशीच आतापर्यंतचा खासदारही आमचा आणि आमदारही आमचाच ही पडद्याआडची खेळी मोडीत निघाली असली तरी वसंतदादा घराणं आणि आर आर आबा पाटील घराणं या दोन्ही घराण्यातील जिव्हाळा हा सुद्धा इथं महत्त्वाचा फॅक्टर ठरलेला आहे. पण यावेळी इथं रोहित पवार उमेदवार असतील की सुमनताई हे अजून निश्चित झालं नाही. पण कवठेमहांकाळ नगरपालिकेच्या निवडणुकीमुळं इथं रोहितच उमेदवार असू शकतील असं बोललं जातं. तर संजय काका यांच्या गटाकडून त्यांचे चिरंजीव प्रभाकर पाटील भाजपचे उमेदवार असू शकतात. पण या मतदारसंघातून विशाल पाटील यांना मताधिक्य मिळालेलं आहे. त्यामुळं येत्या निवडणुकीत प्रभाकर पाटील यांना भरपूर काम करावं लागणार असं दिसतंय. काँग्रेसचं नेतृत्व या निवडणुकीमुळं आपसुकच माजी राज्यमंत्री आमदार विश्वजित कदम यांच्याकडे आले. त्यांनी आपल्या मतदारसंघामध्ये सर्वाधिक म्हणजे छत्तीस हजार एकशे ब्याऐंशी मताधिक्य अपक्षाला दिले. त्यामुळं हा मतदारसंघ सध्या तरी काँग्रेसला सुरक्षित वाटत असला तरी जतचे काँग्रेसचे आमदार विक्रमसिंह सावंत हे अडचणीत आल्याचं दिसत आहे. भाजपचे माजी आमदार विलासराव जगताप अपक्षासाठी काँग्रेससोबत असतानाही भाजपला या मतदारसंघात अपेक्षेपेक्षा सहा हजार दोनशे अठ्ठ्याण्णव मतं अधिक आहेत. पाण्याच्या प्रश्नावर हे मताधिक्य भाजपला मिळाले. त्यामुळं जतमध्ये भाजपला चांगली संधी असल्याचं या निवडणूक निकालावरून दिसून येत असलं तरी सांगली मिरज हे दोन मतदारसंघ भाजपच्या दृष्टीने अडचणीचे भासत आहेत. खानापूर आटपाडी या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व शिवसेनेचे स्वर्गीय अनिल बाबर यांच्याकडे होतं. त्यांच्या अकाली निधनानंतर सुहास बाबर हेच राजकीय वारसदार सध्या तरी दिसत आहे. मात्र महायुतीतील राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष वैभव पाटील यांनीही कोणत्याही स्थितीत विधानसभा निवडणूक लढवणार असल्याची घोषणा दोन दिवसापूर्वीच केली. शिवाय धनगर नेते गोपीचंद पडळकर हे देखील इथून इच्छुक आहेत.
त्यामुळं इथं बहुरंगी लढती यावेळी पाहायला मिळू शकतात. बाबर गटानं यावेळी नेते भाजपच्या प्रचारात आणि कार्यकर्ते अपक्षाच्या ड्युटीला अशी भूमिका घेतली होती. त्यामुळं अपक्षाला भरघोस मतं मिळाली. विशाल पाटील म्हणजेच काँग्रेस मोठ्या फरकानं इथं जिंकली. त्यांचा आत्मविश्वास आता वाढलाय. त्यामुळं आता येत्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये काँग्रेस एकटी लढेल असं या निकालावरून दिसून येतं. त्यामुळं विधानसभेला आता गणितं कशी असतील हे पाहणंही मनोरंजक असणार आहे. पण तुम्हाला याबद्दल काय वाटतं जरूर कमेंटमध्ये व्यक्त व्हा आणि बोल हटके या आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा.